चला तर आता आपली सेकंड टाइम असतली मासे मारूची आणि रात्र झाली आहे. सायल्या वाजले किती बघ जरा.
साधारण
दाखवतोय मी तुम्हाला.
थेट आपण गाडीत जाणार आहे.
तो भिकारचोट कोणतरी 11:45 म्हणता.
11:33 झाले आहेत बरोबर.
11:33 झाले आहेत.
हा, आणि आता आम्ही निघताव आणि सामान पण इला आमचा.
समीरने काहीतरी आणलेलं आहे.
तर सामान घेताव आम्ही. पाटी प्रमया आणि इनो पण आहे काहीतरी काळोखात हा मग दिसतले. तर आम्ही आता मासे मारूक जातो.
बुतुर्गी.
पुढे घे, आतमध्ये घे.
चल काढ मासे जाती झोपाक तकडी.
एवढे मासे कल जागरांचे भजनाचे जागरांचे होते झोपतील.
मानेक लागत धार नाही हा, पण घाजाव गं. हे, काका असं मारू असं तरी असं जरा
झोपाक जाता नाही, पटापट चला.
आता आमचा हा मासे मारण्याचा प्रवास
खाना बिना दाखवू, खाना बिना चला घेऊन चला सगळा पण सगळा.
आता
दारुगोळा, दारुगोळा हे आमचं दारुगोळा सगळं.
सामान सगळं ह्या बघा, ह्या बघा, हय पण हा सामान माझा.
दारुगोळा हा.
मिक्स वडका मिक्स.
आणि ह्या जेवण सगळं आमचा. आणि घोरपी आमचे हे बघा, हे घोरपी आहेत पाठी, हे बघा झोपतं.
आणि हे आमचं
मुंबई पवई पवई क्षेत्रात डॅममध्ये घोरपी.
सायले व्हायचा काय?
हे हत्यार आहे आमचं.
हा, ह्या हत्यारा माशांसाठीचा.
आर्म फोर्सेस मधलं.
नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. तर आता रात्रीचे 11:45 वाजले आहेत. आमचं ठोको काय बदलला नाही आणि आम्ही आता जात आहो माशाक धबधब्यावर. तर गोंडो घालूचो आणि रिंगी आहात थोडी, ती आता मिक्स करून आम्ही घालतलो. बघूया धबधब्यावर माशा भेटतात काय. सगळे मुंबईकर इले आहेत आणि असे सगळे चाललाव आम्ही. मी जरा घराकडे सामान घेतो आहे आणि मग निघतलो. चला बघूया मासे धरूचा कसा काय प्लॅन होता आता.
द्रोणागिरी आता तो चुका विचारतोय.
तोच मी तुका विचारतोय खयचो.
रोहित आहे. मासे किती गावतले ते माहित नाही, पण खर्च अमाप झालो. जायलो घेऊन माशांका चाललोय.
एक सायलो आणि एक झायलो.
हा.
असे दोन दोन.
माणूस आमच्याकडे प्रख्यात हा माशांचा.
30 सेकंद.
30 सेकंद, हा. सगळे माशाचे मग तेवढे ते गाडी चढायला लागली सांगायचं.
आता तुफान मासेमारी होणार हा. गाडी पण झोतात चालली आहे एकदम.
आणि इकडे बघ.
माणसं विश्रांती घेतात म्हणजे झोपतात, म्हणजे आराम. आता नंतर खूप काम पडलंय आपल्याकडे बाकी.
अंगातलं जोश इलो आता तो. आता किती मारतील त्याच्यावरती आहे पुढे.
तर झाली तयारी
हाय गाईस.
आणि उतारतात सगळे.
कोयते कोण चाललं मारवाडी मंडळ ऊर्जा एकाची.
कोयतो बितो घेतल्याने या काका शेट उतारतात आता. आणि बरीचशी मंडळी उतारतात आता. चला.
हा रशी वर आणि वर कर. काय रशी एकाच हा.
चला रे पटापट उतरा.
स्पीड घ्या मरे.
आता सगळ्यांना भूक लागते माझ्या बघा.
त्याला आता नको, नंतर.
कोणतं वाडा करूची हा बघ, इथलं झाड कापून जायचं.
चल, लढाई करूया आपण.
ह्या घेतलं.
अंतरीचे
भेटली भेटली भेटली.
बलब चपू नको आधी उगाच.
शी घेतलं शी.
बलब चपू नको सायल्या उगाच.
माझी बॅटरी उतारतली आधी, थांब. उतार रे बाबा.
कशाक तुका ही नाटका होई होती?
नाटका मी जातोय बाबा घरात, चलत जाईन.
चल चलत चल पटापट.
गाडी पडतात.
सायल्या मध्ये उभ्या राहायचा लागतला जा. हे मोबाईल आणि काढून ठेवलास काय बाहेर? सायल्याच्या तकडना गेला बघ. सायल्या समल्याच्या थंय उभं राहू जा.
ह्या सगळा पामणी आता आम्ही बांधला ह्या बघा. हय पूर्ण एंड लावून पाणी बांधलेला आणि हयच मेन 10 एक जण लागतात कामाक. जो गेम फसलो तो हयच फसलो. तर मासे आमका गावले हे बघा.
जास्त झाला एवढा माहिती होता, पण पावडर कमी झाली.
मिशन सक्सेस झाला.
एक डबो अजून होतो.
मिशन आताचा पण सक्सेस झालेला.
मी काय नानू केव्हा सांगलं बसलाय तेव्हा.
हे बघा
मग
अर्धे मासे खाली गेले भावान.
आता ते खालती गेलं तर खालती मिळतले, फिरकाणार जातो सगळे आडाकतले सगळे.
तुला काय केलं वस्तू
काढाय भेटली आहे बघा.
जरा सायले
ए सध्या
आता असं काही ना, ती मोठी करत नाही.
वाजले किती जेवक? वाजले किती
वाढतात.
घालताच नाही पिशवी नको
एकच
शाबास, मस्त हा? असंच काम कर.
रोहित? वाजले किती? जेवत असतो.
किती वाजले रे?
मस्त काम कर.
कोणाकडे गाड्या ए होते बघ, होते
अरे भूक लागली आहे जावा रे, बाकी बरं तकडे
आपण लढाई करूया काय?
बघ बाबू, किती वाजले बघ.
जाऊला
बरोबर एक वाजलं.
एक वाजलो बघूया.
हीच आम्ही बालक येते.
म्हणजे चायनीज पार्टी.
मुसलमानच्या पुढचा आला आहे जावा.
आयराटाचो भात ह्यो बेळा आणि आयराट.
सायल्याक नको कित्या
रात्री 1 वाजता सावडाव धबधब्यावरचा जवान.
आणि तो प्लॅन बी आणतो ना, हे आलं ना कोंबड्यांची
इनो भेल का था काय कुरमुऱ्याची
आणि तुका घे.
आणि तुझा व्हिडिओ एक ना
घेतोय चालू करा.
हे ना कोणत्या मोबाईल ना तू बस
आणि तू का
अरे तुला काय, तुला नको.
झाला काय रे तुझा?
तो बोललो
आता संपला म्हणायचा बोललो
तुझी पण येणार मी बुटात मारतो होता.
लांब ना घे, लांब ना.
ह्यो का कांड करणार तो उठान पायाखाली काय पायाखाली पायाखाली सर सर
एक तरी हलता ना तर चौघाले खालच्या कोंडीत जाता.
कोणतो
काय आला आगे होते.
काय नाही उगा घेऊ पायाखाली आहे, पायाखाली.
कोण खायलो म्हणा.
दगडा फुलून घालू का होता?
का समोर तू माझ्या
तो खायला माझ्या
या ठिकाणी आपले कामगार आहे, या ठिकाणी आता पार्टी करत आहेत. एवढं काम केलं आहे त्याने.
जेवता बाकी.
हे आपले malvani kedar YouTube channel असं सगळं आहेत.
ह्या सायले या म्हणजे जेवण नाही हा.
हां,
म्हणजे थोडक्यात काय म्हणतो तो ब्रेकफास्ट नाश्ता व्हाय थोडा वेळ, म्हणजे पोटाक व्हायचा आराम आणि थोड्या नंतर पुन्हा एकदा एकदा ट्रिप होऊ शकता.
हे पार्टी करतायत, थोडा नाश्ता करणार, परत उद्या दुपारी जायचं आहे या ठिकाणी.
समजा झालाच पण
हा, तुला सांगा शकता. आणि एकदा
असलं तर मी कॅन्सल करू शकतो.
रात्री जातलो ना तो, मग सकाळी फुल टाइम आपल्याकडे मजूर आहे का तो?
हो, पण सकाळी करतो हा. हा.
सकाळी नाही का तर.
मग दुपारी.
आपण ए नानू,
तेव्हा मला काय आनंद झाला आम्हाला.
हा.
तो मोठं खवळू ना तशा समोर म्हणतात जो 10 एक जर गावते ना तर म्हणजे हे बाकीचे मरतात पण.
हा.
बाकीचे.